व्हिडिओ दाखव, इतके दिवस वर्षा दिसत नाही, कमेंटचा एका रिप्लाय नाही केलं, मागा कमेंट पासून कंटाळा गेलो.
त्याचं काय?
कशाक रिप्लाय कळा कळा त्यांका सांगलेलं, एकाक सांगले की दहा जण सांगा मुंबई का, मग दुसऱ्यान कमेंट टाकून सांगा नको खाली कुठे दिसतच नाही, तीच असते हीच असते. बरं ही ती जे कमेंटवाल्यांसारखी वर्षा होतीच आहे, मला कुठे नेतच नाही, बाकीच्यांनाच नेतोस, ही तुला हवी ती तुला हवी.
बरोबर आहे. ती आणि वांगी.
वांगे वांगे
हा.
काय मग आज वांग्या बटाटा?
हम्म.
अरे कधीतरी ना गोवाला काहीतरी करून घाल चांगलं चमचमीत.
गोवाला घेऊन जातलं फिरायला ना.
गो करून भजी बिजी करून घालतो तुला मस्तपैकी.
हम्म.
मग मला कसं कळतं मग? मी बरोबर सांगते.
ह्यांना जीपीएस ट्रॅकर लावलाय ना की काय तुझ्यात?
प्रत्येकाच्या घरो अरे ता बाबा स्टेटसच बघित असता, हेचो स्टेटस नाही आहे, ह्यो नाही. त्याका साधारण माझो नेट बंद गमलो की ह्यो काहीतरी कळती या.
मी बरोबर लगेच की आपण ओळखायचं.
बरं ते काय जत्रेत गेले की लय आले आता फोन करूचो. मी जत्रा फिरणार, समोरच्या माणसांका बघणार, हिरो हिरोईनींका बघणार, त्याच्यानंतर मग माका पुढचो अंदाज नको.
हम्म.
हेचो फोन मधीच बायकोच्या बाजूक बसत होती.
काय झालं मग? जा ना, लागतं किती
ते आता काका नाही देत ना
म्हणजे घरात कोण पाहुणे येले तरी बायकोच्या बाजूशिवाय तुला घास उतरत नाही की.
पुन्हा पुन्हा परत. ओ बबल्या खंय गेलो, झोपलो की? शुभ सकाळ मित्रांनो, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर आज बऱ्याच दिवसांनी घराकडे काय नाही काम, काम म्हणजे जाऊचा काम, पण बाकीची सगळं टाइमपास चाललो घरात. बरेच दिवस आमच्या घरातलो व्हिडिओ वगैरे नसतात जास्त, घरात जेवताना वगैरे. काय करताय रे? अरे लवकर उठलास नऊ वाजता.
काय मेलो.
सहा वाजता उठणार माणूस नऊ वाजता उठता.
हम्म. तू किती वाजता उठता?
आणि अर्धी वाटी उपाय
काय ग वर्षा काय करते? जेवायला काहीतरी कर, भूक लागली आहे पोट कालपासून उपाशीच आहे.
जेवण.
तुझं खाऊन खाऊन पिऊन झालेला दिसता तुझं.
चा चाय पियाला आत्ताशी.
काय तुका आली?
अर्धी ही शेंगाना
तेव्हा भाकरी खाऊ केव्हा भाकरी खाऊ सकाळी सकाळी चायनी भाकरी.
आई आमची जेवण करता ही बघा. हम्म.
आज माझा खुराक नाही हा,
कुरा कुरा आमवण लावले नाही तुका
आमवन माझं ठेवलंय मी तिकडे, वर्षाक माहित आहे तरी ठेवलं ना.
खया
दाखव दाखव.
वर्षा कसलं आहे ते आमवण?
डाएट.
डाएट
डाएटवर आहे मी बाबा.
डाएटवर येते. तू गेलास ना जत्रेत?
कालच्या जे जत्रेत
गेलास ना जत्रेत?
आम्ही फिरलो मैत्रिणी बरोबर विचार.
फिरलास ना?
आज त्याका शाळेतली मैत्रीण मेडिकल त्याका
अरे माझीच चांगल्यानी.
डबल खर्च
अरे प्राची प्राची अरे माझीच उडवलं.
प्राची माहिती आहे मला. प्राचीला ओळखते मी.
खायचा या ए या.
म्हणून वाचलंस वाचलंस तू, ओळखतो मी.
प्राचीला ओळखते मी. प्राची आपली खास फ्रेंड आहे.
हम्म.
होय तर
शाळेतले काळा कांडी तुका माहित नाही हो, ता त्याच्याकडे हा हा व्हिडिओ दा
<laughs>
ते काढलं हळूहळू.
कोण त्यालाच चांगलं आहे.
अजून सांगणार आता, बोला
पण सांगितलं तिने.
गव्हात घाला जरा.
नंतर ये, आता गडबडीत नको.
मला पण सांगितलं तिने.
आज जत्रेत होता गडबडीत.
मी खाली जायची ना पोस्टात तेव्हा.
मी म्हटलं माझं अकाउंट खोल, नाही म्हटलं तुझं नाही म्हणता बायकोच देणार कोण.
आज तरी बायको घेऊन जा, कधी नाही तो एकटोच फिरत असतो.
खय उगीच कशाक
ती आणि वांगी.
वांगे वांगे.
हा.
काय मग आज वांग्या बटाटा.
हम्म.
अरे कधीतरी ना गोवाला काहीतरी करून घाल चांगलं चमचमीत.
गोवाला घेऊन जात नाही फिरायला ना.
गो करून भजी बिजी करून घालतो तुला मस्तपैकी.
हम्म.
फिरायला घेऊन जात नाही पण. फिरतो मैत्रीण फिरतो मैत्रीण बरोबर.
हा बरोबर आपण माका पण पटतात.
कशाला न्यायचं खर्च आपल्या खिशाक मारू पडता.
मैत्रीण बरोबर बरोबर फिरतो पण तू.
हा?
<laughs>
हम्म?
आंगणेवाडीची यात्रा.
त्यांच्यावर माका खर्च नसता, तेच आपण करणारी असतात, त्यांचा विषय काय नसता.
मग त्यांना सांगायचं चांगलं चुंगलं करून घालायला.
त्यांका माहिती आहे हो बिचारो साधो पोरगो शेतकरी हा, म्हणजे
हम्म.
त्यांना सांगायचं मग चांगलं चुंगलं करून घालायला.
आपणच करू. अरे ते हायफाय कामाला आहेत प्रत्येक जण.
फिरताना कसं.
आज नेणार ना तू गाया ह्यो?
हा मी आज पण जाणार आहे, उद्या पण जाणार आहे.
दोन दिवस कशा
काल तो फिरला ना मैत्रिणीबरोबर. मला बोललो आता नाही जाणार म्हणून.
ते झालं लगेच फिरून.
मला गंजावला ना. <laughs> लुटणार आहे दोन्ही दिवस.
लूट मध्ये का तू एवढा चार महिने मुंबई राहा तर काहीतरी मोठीशी वस्तू घे.
दोन्ही दिवस.
तुला काय काय मी बघू, आम्ही अजून बघू, लक्ष वस्तूंवर नाही टाकून इलाव.
नाही मी मी आज टाकीन लक्ष.
फक्त आम्ही साधारण असे म्हणजे जत्रा कशा पद्धतीत हा काय हा ह्यो फक्त आडा आराखडो काढून इला,
ए
आढावा आढावा घेतला.
वस्तूंचो आराखडो अजिबात काढलेलो नाही.
मी आज लक्ष टाकेल. उद्या जाऊया आपण परत खरेदी करायला.
आई शप्पथ, मग कशाक आता जाऊ कवे?
मग उद्या माका एकटा जाऊचा लागणार.
लक्ष टाकायला आता काय काय ते बघायला.
उद्या जत्रेत आम्ही नाही आव, आम्ही देवाबरोबर घराक येणार.
नाही तू जाणार आहे संध्याकाळी.
अरे संध्या तुला काय माहिती आहे, देव सकाळी आंघोळ केल्यान की दुपारी घराक येणार नाही?
नको. संध्याकाळी जाणार आहे.
खुळे का?
रात्री येणार आहे देव, मला माहिती आहे ना.
देव कधी येणार? परवा.
रात्री.
मी बाबा जाणार आहे यांच्या दोघांचा आता बघून घेऊन दे त्यांका.
कधीचे?
ओ मी तुमच्याकडे येते मग.
नाही नाही मी वेगळीकडे जाणार आहे.
नाही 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 नाही, तुमचे प्लॅन मला माहिती असतात.
माझे एक कॉलेजचे मित्र येणार आहेत, त्यांच्याबरोबर जाणार आहे.
अरे याला मी मिठी मारायला आली मैत्रीण. ए थांब थांब
तुला मामी
कैची
थांब थांब.
पाहिजे होती काय?
कैची मैत्री मिठी मारू गेली.
काय पण.
काय सांगता काय हो सांगता कैची
जरा ती उताराबुती म्हणून स्लोप जाता म्हणे.
असा बोल.
हे म्हटलं हे म्हटलं हगडे झालो कधी, आता काय करू केली.
व्हिडिओ दाखव. इतके दिवस वर्षा दिसत नाही, कमेंटचा एका रिप्लाय नाही केलं. मागा कमेंट पासून
त्याच्या काय
कशाक रिप्लाय कळा कवे त्यांका सांगलेलं, एकाक सांगले की दहा जण सांगा मुंबई का, मग दुसऱ्यान कमेंट टाकून सांगा नको खाली.
कंटाळा गेलो.
कुठे दिसतच नाही, तीच असते हीच असते. बरं ही ती जे कमेंटवाल्यांसारखी वर्षा होतीच आहे, मला कुठे नेतच नाही, बाकीच्यांनाच नेतोस, ही तुला हवी ती तुला हवी,
बरोबर आहे.
बरोबर आहे,
काय चुकीचं आहे?
बहिणींबर फिरायला हवं.
चुकीचं नाही,
बरोबर आहे.
तुम्हाला कांडा पेटूक बघत.
मालवणला गेला, मला नाही घेऊन गेला.
बरोबर. मालवण का कशाक नाही नेलेलं रे का?
हा
अरे होमो याचा झोमाट ऐकान पाश्यार जा, त्याच्या मागची स्टोरी तू टाकलंच नाही म्हणून होमो पाश्यार झालो ऐसून.
मजा करायला भेटत नव्हती म्हणून मला घेऊन गेला नाही.
येता का शकतो पुन्हा कडे
मालवणला गेला तो.
बरोबर.
सेकंड ट्रिपला कुठे गेला होता?
मालवणलाच.
हा ते ते मला माहिती आहे.
आणि बाकीच्या ठिकाणचे जो व्हिडिओ करत नाही ते तुला माहीतच नाही.
हा, ते ते पण मला माहिती आहे. मी बरोबर सांगते याला.
मग
ह्याचे पण जासूसच वाटतं इकडे.
हम्म.
हय चालेल, स्टेटस टाकतात ना बरोबर.
<laughs>
चला कुठे गेला की माझा स्टेटस टाकणार वय. बरं ते फोटोवाले काढतात.
मुंबई घेऊन ह खय खय फिरता ह्या माका थंय बसान कळता सगळी लोक स्टेटस आणि सांगत पण नाही बाजूक घेऊन जाता बाजूक.
मग
अरे बाबल्या हय नाही रे, अरे स्टेटसवर सबस्क्रायबरने फोटो टाकलाय ना.
मग मी सांगा, मला कसं कळतं मग?
हा तो दुसरीकडचो तो दुसरीकडचो. अरे पण त्याला लोकेशन टाकलाय ना होईल. अरे खच्चो म्हटला
<laughs>
असतो हा तो.
मला कसं कळतं मग?
माझी काय चुकी नव्हती.
मी बरोबर सांगते.
पुणग्या पुणग्या झाल्या आता खंय जाणार कंट्रोल माझ.
ओ ओ ओ मी सांगत होती स्वतः जाऊया म्हणून.
पुणग्याचं नाव घेऊ नको.
मला यायचं होतं गाजर बघायला.
पुणग्या म्हणता बाबल्याक जा, बाबल्याक विचार. तू म्हणतो पुणग्याक विचार. तुमच्या दोघांमधला मेन छुपा रुस्तम कोण हा?
दोघं जण आहेत. <laughs>
पुणगे माका माऱ्याक घातलाय, मी येणार होतो.
आणि सबस्क्रायबर सांगतात मुंबई गेलं की आमच्याकडे येणार. अरे आमच्या जो तो मुंबईत ते बाबू आणि पूनम आले की आमच्याकडे घेऊन ये. अरे आमच्याकडे येऊ दे आधी, मग तुमच्याकडे येऊ दे. ह्यो कधी येऊन जाता पसार होता, कोणाक पत्तो लागत नाही, फक्त मला कळता पण बरोबर.
अरे सबस्क्रायबर पण असे आहेत ना, बाजूक राहणार बाबा फोटो लगेच टाकतो. मी कधी गमलाय की फोटो तुम्ही लगेच इंस्टाग्रामला टाकू नको, पहिली गोष्ट ह्याका माहिती नसता.
आणि माका टॅग करा म्हणजे बरोबर बरोबर करा.
एका टॅग करतास आणि गोंधळ करतास सगळं. माका एक पावट केला असतं ठीक आहे, बरं वर नाव बी यो खैलो काय लोकेशन बरोबर टाकतं.
मग मला कसं कळतं मग? मी बरोबर सांगते.
ह्यांना जीपीएस ट्रॅकर लावलाय ना की काय तुझ्यात?
प्रत्येकाच्या घरो अरे ता बाबा स्टेटसच बघित असता, हेचो स्टेटस नाही ह्यो नाही. त्याका साधारण माझो नेट बंद गमलो की ह्यो काहीतरी कळती या.
मी बरोबर लगेच.
आता कायम चोवीस तास नेट चालू असता ना, नेट गेलो की ह्यो काहीतरी कळती आज.
नेट नाही, फोन नाही की आपण ओळखायचं.
बरं ते काय जत्रेत गेले की लय ताल येता फोन करूचो. मी जत्रा फिरणार, समोरच्या माणसांका बघणार, हिरो हिरोईनींका बघणार, त्याच्यानंतर मग माका पुढचो अंदाज नको. हेचो फोन मधीच मी एका टकवतोय तरी तुला कळतं सांगतस काय. हेका वाली माहिती झाला ह्यो काहीतरी आवाज वेगळो येता.
कळ मेला ह्याचो आवाज माका स्पष्ट येता. नाही नाही वर्षा नाही येता. कॉल रेकॉर्डिंग
ए ह्यामध्ये चपचाप चपचाप करीत राहा रे इथं कुळग्यासारखे
नाही मी हा एक नंबर. तुमका फोन तुम्ही फोन करशाल माझा बाबलो हय आता या अजिबात विश्वास ठेवू नका.
काय हे सबस्क्रायबरांची मी अजिबात या करीत नाही.
आमच्याशी खोटा बोलतो तुमच्याशी काय.
मी काहीतरी सांगा नको.
होय, असं खाली सांगा दुबईमध्ये आहे
तुम्ही काय मला पण
बघा.
पण मी बरोबर,
नाही, ह्या मी ह्या मी घरातल्यांशी फक्त माका करूचा लागता, बायकोशी, कारण तुमका माहिती आहे तुमची लग्न झाली असेल तर तुमका माहिती आहे बायकोशी जरा खोटा बोलाचाच लागता, नाही तर खरा बोललास तर
हम्म.
पण बायकोला कळतं बरोबर खरं काय ते.
तरी ह्यांका कळतंय, सगळ्यांका माहीत झालेला ह्यो काहीतरी तिसरेकडे असता. तुमच्याशी ना, तुमच्याशी पद्धतशीर फोन हा नाही होतं कामात असलाय तर काल रात्री माका ह्याच्यात फोन का हातात देव आणि कानाक फोन माझ्या, हे काय ते मिळेल का आम्हाला? ओ थांबा जरा, उद्या करा सकाळी फोन, दुपारी करा, दुपारी करूक सांगलं. कसली भाजी करतो हे कैसून ते चवळे बरे आणलं
धीऱ्यानंतर देवबाळ्यांचे
कोणी डोळ्यांच्यानी आ उकडायचे तरी आम्ही खाले असते.
अजून ते मी आता बाकीचे उकडून घेऊन जा, माका नाही आवडत.
घेतलं काय जत्रेक? हे विनू, यांची जत्रा यांची जत्रा कधी असते रे माहिती आहे?
जत्रेत आम्ही काय घेतलं नाही.
आज गेली तर जाती रात्री, नाही तर उद्या
उद्या पण जाऊ.
पुन्हा जाऊ.
ते आमचे तसंच सांगतात, आज काय नाही या.
मग उद्या तुमका कधी जातला?
रात्री रात्री पण असतं जत्रा.
उद्या रात्री जाणार देव येऊच्या टायमा घरात.
आज आम्ही जाणार.
अरे काय एका सांग ना, आज ना
कल पण जत्रेत असा कल कायच नव्हता, अशी जास्त अशी गर्दी नव्हती.
गर्दी नव्हती, आज गर्दी होणार.
हो आजच होणार.
आज गर्दी.
आज गवशे हौशे नवशे गवशे असतात. परवा सुटारू, परवा परवा ह्याच्यावाले,
यांच्या आहे के
हौशे नवशे गवशे आम्ही
सुटारू.
दुसऱ्या दिवशी गर्दी असतात.
पुष्पा कधी जातात बघ, थांब पुष्पक फोन कर.
फोन लाव. गौऱ्यान काय घेतल्यान? घेतलास कायच ना?
घेतले आम्ही दोनशे रुपयाची खरेदी केला एक घड्या आणि तो काय कानाक लावचा घेतला ना गौरवने.
आणि कोणी? ए भारी.
हम्म. रिकामी लाव नाही आज आमची खरेदी.
हे बघा, बऱ्याच जणांका चवळी कळत नाही. बघा चवळी अशी शेंगी असतात.
हम्म.
चवळियाची वाल आहे ती.
चवळी आहे ही वाल, ही वाल.
चवळी वाल वेगळी, ही वाल आहे ती लांबडे.
हा बरोबर. पुष्पा आधी माझे फोन उचलत नाही. हॅलो गो खय, हॅलो शब्द फुटत नाहीत की खय हस खय काय भरत पत्तेरो भरत. अरे वाट बघतात ते तुझी जत्रेवाले, मग जाणार नाही की काय नाही सांगतो. आणि दिसलं माका गमलं जत्रेत तर फरफराईट आणीन. हा मग शिस्तीत हा तर हा म्हणायचा, नाही म्हणायचा नाही. हा हय हा नाही म्हणणार थंय माका बरोबर गमणार तू. मी चोवीस तास थंयच आहे जत्रेत. हा म्हणून विचारलं येणार तर सांग, कोणाबरोबर जाणार?
टेम्प्यान कशा तो बाबलो आताकडे बाबल्या बरोबर ये. बाबलो वर्षाक घेऊन जाणार हा.
वर्षात घेऊन जायचं.
हा वर्षाने तू ये मग. टेम्प्यान काय बॅक बॉक करीत येणार की?
मी काय रात्री येणार आहे टेम्पो.
अरे रात्री पण बाकीच्यांची हालत होता तुझ्यामुळे. बाबल्या बरोबर ये शिस्तीत.
मी नाही आलो.
कशाक? अरे बाबलो खर्च करणारा सगळा, यात तुका माहित नाही.
तू काहीतरी संग्रावतो माका बाई करणार नाही हो तरी माका रात्री नेलता.
मग मग बाईक वर ना जावचा, वर्षाने तू ये ना. खर्च करूचो लागणार नाही, बाबलो खर्च करीत.
तू काहीतरी सांगत राहा.
अगे मी तुका ते वर्षाबरोबर जाणार म्हणजे खर्च तो करणार ना, आपला काय जायचा फुकटचा आहे.
हो बाबलो खर्च करणार. बाबलो कंजूस एक नंबर तू.
तू मी सांगतोय ना, वर्षा माका बोलला आत्ता लुटणारा बाबल्या, तुझा बाबल्या बरोबर.
गाडीत नाहीच ना.
व्हिडिओ मी हय देवळात आहे गो, तू पटकन बोल. तसं मी बाबल्याक फोन करून सांगतोय.
मी बघू.
बघू नको, पटकन हो बोल.
नाही आधी नाही रे मग नक्की नाही.
अरे बाबल्याक सांगते पुष्पाक घेऊन ये, बोल पटकन.
काय मी नाही रे.
हा चल. काय परत मी तुका मग तकड ज्यांच्या बरोबर येणार त्यांच्या बरोबर तुका पिटाळणार मग परत तकडच्या तकडे. मी हयच हय. हा थंय तुका वाटता <laughs> जत्रा नीट कोई तुझी झाली जाऊ हो कोई तर बाबल्यावर ये. वॉर्निंग लास्ट, आता दहा वेळा विचारणार नाही. बाय. हा आताच सांग. नाही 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 बाय बाय. हा ऐकतच नाही आयला. मग ही हय माका बघ आता नशीब बघितलंस, येऊक मागत नाही. आणि नंतर तुम्ही कमेंट ते तुम्ही पूनमला नेलं पुष्पाला नेलं नाही. पुष्पा किती डॅम्बीज आहे ती तुम्हाला माहिती नाही, ती आम्हालाच माहिती आहे. दहा वेळा फोन करून ती येत नाही. आता काय नारळ घेऊन जायचं की असं असतं. आता नशीब ऑन कॉल झाला म्हणजे त्यांना कळालं लोकांका बाबा ह्याच येत नाही.
घे माशेवाली लवकर ये. सपल्यार कशा
काय आता तरी विचार.
जिते गाई गाडीत माका माई जळ मला तो खेचता माझी ना हय कशा राहणार. खरे जत्रेक चालला
बाय बाय.
बाबल्याची मुंबईवाल्या इली बाबल्याच्या सोय मस्तपैकी जत्रेची सोय फुल
अरे वा, म्हणजे असे डाय हार्ट फॅन आहेत, डाय हार्ट फॅन.
मस्तपैकी. आज जत्रेक तुझ्याच बरोबर राहा का चाकरमानी इले की समजायचं. रवान जावा जेवण बिवून जावा.
नाही आता माका परत येवचा रत्नागिरी जत्रेक जाऊन येलो काल.
जत्रेक गेला काय हा काय
तो तो जित्यात काहीतरी.
काय ता
दांडके हातात धरून राहतो बघ.
पिशवीतच घालून ना ना.
ए बाबा जित्यात उडावती नाही.
हो जिते.
नको नको आता नको.
दाखव काय ता.
हे तीन दिवस तरी सोड म्हटलं.
ए ए जत्रेक जाऊचा.
हो जातो रे.
हे कोलमिया.
परत जाणार.
मेन मेन जत्रा रवली आहे ना.
हो मेन जत्रा.
कोलमी
फिराक मिळाला नाही ना.
हा म्हणूनच बोललो.
पाण्यात बसलोय मी.
हे मुंबईचं अरे घेऊन जावा
ए बाबा पाण्यावाला ओळखीचो हा. पाण्यावाला ओळखीचो हा.
पाण्यात बसणार हो?
अरे ओळखीचो हा तो.
कलत बसलं मग कॅमेरा घेऊन एक शूट वर जा, मी त्या बसणार नाही.
आज जाऊया मग आज.
चला.
बाकी काय नाही.
मासे गर्दी बघा.
गावात नाही.
माहिती असताना तुला करून दोनशे रुपयाची औषधी ताटली विकतो, दोनशे रुपयाची विचार त्यांका.
काय घेतलं गे?
चिंगळा.
चिंगळा. काय झाला?
बायकोच्या बाजू बसत होती.
मग जा ना, लागतं किती आहे?
आता काकानी देत ना.
हे घरात कोण पाहुणे येले तरी बायकोच्या बाजू शिवाय जागा सुधरत नाही की. हे बघा या असा घरात पाहुणे येले ते बघा, आमचे काकानी इले आहेत.
तरी बायकोच्या बाजू बसतो.
हा. तरी पण ह्यो बायकोच्या बाजू बसूनच जेवणार.
सवय लागली आहे ना.
तू या ना घेतलंस? हे बघा चिंगळांचा सकाळी
विचार केला माका खंय मध्ये घेऊ बिव घेऊ सांगतो मधीच. बड्डेचे आता माका खंयचे काय कळतले, खंयचे घाल तू ये पण हा, घाल खंयचो तो.
कोण येता?
लवकर येवा, साच्या आत घराक येऊचा.
काय बाय रे?
भात अंदाज जरासच वाट. बस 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 तिखट डाळ नकोच.
डाळ.
तर चालला आता कुणकेश्वरच्या यात्रेत. काल फिरला, आता बायकोसोबत जाऊचा, आईसोबत बायकोसोबत फिरायचा. हे बघा सगळी तयारीच. हे बघा.
साव बस पण बस चल गो रवान त्या गर्दीत कोण बघता.
चल.
चांगलंच की त्यांका चांगली आहे म्हणून सांगलं.
रवान दे रे चल तू तुम्ही आणि तिका कशा
रे ह्याका उशीर होता रे.
त्या बिचारे उगाच या करतात मूड आणि
हो, तू काहीतरी सांगत बसशी.